आज मी बनवली सुकटची चटणी. नमस्कार, मी प्रियंका, प्रियंका जाधव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ कंटिन्यू करा, स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. चला तर मग रेसिपी सुरू करूया. इथे मी एक छटाक सुकट घेतलेली आहे. ही सुकट तुम्हाला मार्केटमधून घेऊन यायची आहे. आता सुकट बनवण्यासाठी मी इथे एक छटाक सुकट घेतलेली आहे. आता बारीक कापून कोथिंबीर घेतलेली आहे. 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले आहेत. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या नकलून घेतलेल्या आहेत. आता कांदा 2 मीडियम साईजचे चिरून घेतले आहेत. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, सुहाना मसाला घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, काळं तिखट घेतलेला आहे आणि 2 चमचे कपामध्ये तेल घेतलेला आहे. तयार आहे आपला सुकटसाठीचा मसाला. सुकटची चटणी बनवण्यासाठी सर्व काही साहित्य चिरून घेतले आहेत आणि तयार देखील आहेत आपले. आता तव्यावरती तुम्हाला छान अशी खरपूस सुकट भाजून घ्यायची आहे. मस्त खरपूस सुकट भाजून घ्यायची आहे, छान अशी लालसर, जेणेकरून वास नाही येत चटणीचा आणि चटणी देखील खमंग लागते खायला. आता परातीमध्ये काढून ठेवली. चला आता चटणी बनवायला घेऊ. सुकट चटणी बनवण्यासाठी कढईमध्ये 2 पळी तेल टाकायचं आणि मस्त तेल तापलं की त्याच्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या नकललेल्या टाकायच्या, कांदा टाकून द्यायचा आणि छान असा कांदा मऊसूर होईपर्यंत हलवत राहायचा आहे. मस्त असा कांदा मऊसूर हलवून झाला की त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचं टोमॅटो टाकायचं आणि टोमॅटोला देखील छान असं हलवून घ्यायचं आहे. आता टोमॅटो हलवून झालं की जेवढी काही मी मसाले तुम्हाला मगाशी सांगितली तीच मसाले याच्यामध्ये ॲड करायची आणि छान असं मसाल्याला देखील हलवून घ्यायचं. आता कोथिंबीर टाकायची वरून आणि कोथिंबीरला देखील छान असं मस्त असं हलवून घ्यायचं. आता मगाशी आपण तव्यावरती जी सुकट भाजली होती की नाही, ती मस्त एक ग्लासभर पाणी मी गरम केलं आणि गरम पाण्यामध्ये ही सुकट 5-7 मिनिटे भिजत ठेवली. आता प्लेटमध्ये सुकट आपली भिजलेली आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. सुकट काढून घेतली. आता याच्यामध्ये आपण सुकट ॲड करूया आणि मस्त अशी सुकट छान असं हलवून घ्यायचं. सारखं सुकट हलवत राहायचं आहे जेणेकरून खाली चिटकू नये आणि आपली सुकट मोकळी मोकळी बनेल. मस्त अशी सुकटची चटणी झटकन आणि पटकन बनते, खूप मस्त लागते रेसिपी. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ब्लॉग कसा वाटला हे देखील सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, मेन म्हणजे खात राहा.